नमस्कार. आज काही खास आहे नाही का आले लक्षात? आपण आजचा उगवणारा दिवस पाहिला, एवढं स्पेशल नाही आहे का आनंदी होण्यासाठी? आज आपला श्वास चालू आहे, आपल्या घरातील व्यक्तींचा चालू आहे. किती एक व्यक्ती आहेत त्यांना आजचा दिवस बघता आला नाही. तर एक thank you आपल्या चालणाऱ्या श्वासाला नक्की बोलूया. हा आजचा दिवस आपल्यासाठी एक गिफ्ट आहे. उद्याचा कोणी पाहिला आहे? तेव्हा एक एक क्षण आनंदाने जगूया, स्वतः आनंदी राहूया आणि दुसऱ्याला आनंद देऊया. त्याऐवजी रोज आपण काही ना काही कंप्लेंट करत उठतो, तर अशी सकाळ कशी आपल्याला आनंद देऊ शकेल? जर तुम्ही आकाशात दगड फेकला तर दगडच खाली येईल. हा निसर्गाचा नियम आहे. आपण जर कंप्लेंट करत जगलो तर आपल्यासमोर तशीच परिस्थिती उभी राहणार. आकाशामध्ये तेच फेका जे आपल्याला हवे आहे. आनंद, समाधान, शांती, प्रेम. तेव्हा एक thank you बोलूया ह्या ब्रह्मांडाला, त्याने आपल्याला सर्व काही दिले. धन्यवाद.